मुंबईमधून मोठी बातमी सध्या समोर आलेली आहे. वांद्र्याच्या भारतनगरमध्ये 3 मजली चाळ कोसळली आहे. ढिगाऱ्याखाली 8 ते 10 जण अडकल्याची शक्यता आहे. 7 जण जखमी असल्याची माहिती आहे. बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार 7 जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. अजून अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढलं जात असल्याची माहिती देखील सध्या समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, वांद्र्याच्या भारतनगरमध्ये 3 मजली चाळ कोसळली, कशा पद्धतीने बचाव कार्य सुरू आहे?
अंकिता, पाहायला गेलं तर सकाळी 6 वाजता एक मोठी घटना मुंबईतील वांद्रे भरतनगर या ठिकाणी घडलेली आहे, जिथे 3 मजली चाळीची एक इमारत जी आहे ती कोसळल्याची धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. हा संपूर्ण घटना जी आहे ही सकाळी 6 वाजता झाली आहे आणि ज्यामध्ये खरं पाहायला गेलं तर चाळ क्रमांक 37 ची दुसरी आणि तिसऱ्या मजल्याची ही चाळ जी आहे ती कोसळली आहे. ढिगाऱ्याखाली 8 ते 10 लोक अडकण्याची शक्यता जी आहे ती सांगण्यात येत होती. सगळ्यांना आता बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये आता 7 जण जे आहेत ते गंभीर जखमी आहेत. रुग्णालयामध्ये सध्या त्यांना नेण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहेत.
निश्चित, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे वांद्र्यामध्ये भारतनगरमध्ये ही 3 मजली सकाळच्या सुमारास चाळ कोसळली आणि त्यानंतर आता या ठिकाणी सध्या बचाव कार्य सुरू असल्याची माहिती आहे. 7 जण या दुर्दैवी घटनेमध्ये जखमी असल्याची माहिती आहे.